नमस्कार मित्रांनो, पशुधन या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर आज आपण दुधाच्या प्रमाणात पशु आहार कसा किती द्यायचा, तसंच पशुखाद्य कसं द्यायचं ते आज आपण बघणार आहोत. दुधाच्या प्रमाणात म्हणजे काय, तर काही गाई म्हशी पाच लिटरपर्यंत, पाच सहा लिटरपर्यंत दूध देतात, तर काही दहा, पंधरा, वीस असे दूध देतात. त्यामुळे आपण दुधाच्या प्रमाणात कसं पशु आहार द्यायचा ते आज आपण बघणार आहोत. तर ज्या गाई म्हशी पाच सहा लिटरपर्यंत दूध देतात त्यांना जर आपल्याकडे हिरवा चारा मुबलक प्रमाणात असेल, चांगल्या प्रतीचा, चांगल्या प्रतीचा म्हणजे काय तर मकाचा चारा असेल, त्यासोबत लसूण घास वगैरे असेल, मक्याच्या ऐवजी जर कडवळ किंवा बाजरी वगैरे असेल तरी चालेल, पण हिरवा चारा जर असेल, त्यासोबत लसूण घास असेल, या दोन्हीचं कॉम्बिनेशन असेल तर आपल्याला पशुखाद्य देण्याची आवश्यकता नसते त्या पाच ते सहा लिटरपर्यंत. परंतु सात लिटरपासून ते पंधरा लिटरपर्यंतच्या ज्या गाई म्हशी असतात त्यांना पशुखाद्य देणं गरजेचं असतं. आणि या ज्या पाच ते सहा लिटरपर्यंत ज्या गाई म्हशी आहे त्यांना पशुखाद्य देण्याची तर आवश्यकता नसते, परंतु मिनरल मिक्सचर शंभर ग्रॅम दररोज देणं फार गरजेचं असतं. त्यामुळे त्यांची मिनरलची कमतरता भरून निघते. बाकी व्हिटॅमिन्स वगैरे हिरव्या चारा जर चांगल्या प्रतीचा असला तर त्यामधून भरून निघतं, त्यामुळे त्यांना पशुखाद्याची सहसा गरज भासत नाही. परंतु जे सात ते सात लिटरपासून ज्या पुढे आहे पुढच्या जास्त दूध देणाऱ्या गाई म्हशी आहेत त्यांना मात्र पशुखाद्य देणं गरजेचं असतं. तर ज्या सात लिटरपासून ते पंधरा लिटरपर्यंत जे आहे त्या गायींना साधारण चारशे ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे पशु आहार दिला पाहिजे. पशु आहार म्हणजे काय तर भरड धान्य, त्यासोबत आपण जे ढेप वगैरे मिक्स केलेले असते, बाकीच्या व्हिटॅमिन मिनरल्स असतात, यांचं सर्वांचं जे कॉम्बिनेशन असतं त्याला आपण सकस आहार किंवा पशु आहार असं म्हणतो. तर हा पशु आहार गायींना प्रति लिटर चारशे ग्रॅम तर म्हशींना प्रति लिटर पाचशे ग्रॅमपर्यंत द्यायला पाहिजे. समजा उदाहरणार्थ एखादी गाय जर तुमची पंधरा लिटर दूध देणारी असेल तर चारशे ग्रॅम प्रमाणे पंधरा चौक साठ म्हणजे सहा किलो पशुखाद्य प्लस एक किलो जे आहे ते बॉडी मेंटेनन्ससाठी म्हणजे शरीरासाठी बॉडी मेंटेनन्ससाठी एक किलो म्हणजे असं सात किलो गाईला पंधरा लिटरपर्यंतच्या गाईला सात किलोपर्यंत पशु खाद्य द्यायला पाहिजे. त्यासोबतच शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचर दररोज द्यायला पाहिजे. तर जर तुमचे तुमच्याकडे म्हैस असेल आणि ती दहा लिटर दूध देत असेल तर तिला एक किलो तिच्या बॉडी मेंटेनन्ससाठी तर दहा लिटरसाठी प्रत्येक प्रति लिटर म्हशीसाठी पाचशे ग्रॅम पाचशे ग्रॅम म्हणजेच दहा लिटरला जवळपास पाच किलो आणि बॉडी मेंटेनन्ससाठी एक किलो असं सहा किलोपर्यंत पशु खाद्य द्यायला पाहिजे. त्यासोबतच शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचर सुद्धा द्यायला पाहिजे. आणि त्यासोबतच आपण ड्राय मॅटर जर बघायला गेलं तर भुसा वगैरे किंवा कोरडा चारा जो असतो तो चार ते सहा किलोपर्यंत द्यायला पाहिजे आणि वीस ते पंचवीस किलो हिरवा चारा यासोबत द्यायला पाहिजे. तसंच जर पंधरा लिटरच्या पा पेक्षा जास्त दूध देणाऱ्या गाई म्हशी असतील तर पंधरा ते पंचवीस, तीस, चाळीस तर त्यांना आपल्याला पशुखाद्य देण्यासाठी परवडत नाही. म्हणजे मी तर म्हणेल सहा सात दहा बारा किलो सोळा किलो. आता जर चाळीस लिटरची चाळीस लिटर दूध देणारी गाय असेल तर चारशे ग्रॅम प्रति लिटरच्या हिशोबाने जर बघितलं तर चाळीस किलोला सोळा किलो तर ते देणं शक्य नाही आहे. त्यामुळे आपण जे पशु सहा सात किलो जे देणार दहा दहा किलोपर्यंत आपण देऊ शकतो. तर त्यामध्ये आणि जर जास्त देण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं डायजेशन खराब होतं, पचनक्रिया खराब होते, त्यामुळे आपण ते देऊ शकत नाही. ते जे रुमेनमधील जे मायक्रोफ्लोरा असतात ते जास्त पशु खाद्य दिल्यामुळे त्यांची संख्या कमी होते आणि त्यामुळे पचनक्रिया खराब होते. त्यामुळे मी तर म्हणेल दहा किलोपेक्षा जास्त पशुखाद्य कोणत्याही जनावराला देऊ नये. दहा किलो पण खूप जास्त होतं, आठ किलोपर्यंत ठीक आहे. पण त्या त्याला सबस्टिट्यूट जर विचार केला पशुखाद्य जर आपल्याला तर चाळीस लिटर ची गाय असेल तर त्याला आपण बायपास फॅट आणि बायपास प्रोटीन देऊ शकतो. जे मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचे बायपास फॅट आहे आणि प्रोटीन बायपास प्रोटीन सुद्धा आहे. किंवा आपण प्रोटीनच्या दुसरा जर त्याला सबस्टिट्यूट बघितलं तर आपण सोयाबीन त्याला थोडंसं भाजून त्याचं पावडर करून सुद्धा देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण जनावर गाई म्हशींना आहार, त्यांचं खाद्य अशा प्रकारे आपण देऊ शकतो. जर काही एखादी गोष्ट जर राहिली असेल तर तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.